कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता आज आपण South indian प्रसिद्ध थट्टे इडली आणि झटपट होणारी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. आता इडलीच्याच उरलेल्या पिठापासून स्पॉन्ज डोसा किंवा सेट डोसा किंवा तुम्ही याला आंबोळी सुद्धा म्हणू शकता ते सुद्धा बघणार आहोत. म्हणजे घरामध्ये ज्यांना जे हवंय तुम्ही या पिठापासून देऊ शकता. शिवाय कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की दाबा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. इडलीचं पीठ तयार करण्यासाठी अजिबात मिक्स करत बसावं लागत नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये तयार करणार आहोत. तर त्यासाठी मेजरिंग कपने दीड कप आणि वजनी म्हणाल तर साधारण दोनशे ग्राम प्रमाणात तांदूळाचं पीठ घेतलंय. रोजचं भाकरीसाठी किंवा जे आणून ठेवतो ते घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सेम कपने इथे आपण अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात रवा घेतलेला आहे. जो कोणता घरामध्ये उपलब्ध रवा असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. सेम कपने अर्धा कप आपण इथे दही घेतलेला आहे. दही तुम्ही घरामध्ये तयार केलेलं घेऊ शकता किंवा तुम्ही रेडीमेड वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. हलकंसं आंबट असावं. आता ज्या कपने तुम्ही दही मोजून घेतलंय अगदी त्याच कपने एक कप आपल्याला साधं पाणी घ्यायचं आहे. असं केलं की भांड्याला लागलेलं अन्नसुद्धा वाया जात नाही आणि याने आपल्याला पाणीसुद्धा मोजून घेता येतं. तर घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कप किंवा घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीच्या प्रमाणाने मोजून घ्यायचं आहे. प्रमाण तुमचं अचूक असेल तर पदार्थ करणं अगदी सोयीस्कर होतं. आता ही सगळी जिन्नस एकदा मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. जर फिरवत असताना खूप जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वापरू शकता, कारण प्रत्येकाच्या पिठाची रव्याची क्वालिटी थोडी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार थोडं पाणी कमी जास्त लागू शकतं. एका सेपरेट भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता याला अजिबात हात लावायचं नाही, पटकन आपण याला झाकून ठेवणार आहोत साधारणतः एक पाच दहा मिनिटासाठी. आता पीठ भिजतंय तोवर इथे वेळ न घालवता चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटात तुम्ही तयार करू शकता. आता ही ओल्या नारळाची चटणी बनवण्यासाठी इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि सेम कपने अर्धा कप आपण इथे ओल्या नारळाची कापं घेतलेली आहे. तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली तरी सुद्धा चालू शकेल. आता ज्या कपने तुम्ही अर्धा कप ओला नारळ घेतलाय अगदी त्याच कपाने अर्धा कप तुम्हाला भाजलेली डाळवं घ्यायची. म्हणजे खोबरं आणि डाळवं दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं, त्याने चटणीला चव आणि टेक्स्चर अगदी छान येतं. डाळवं नसेल तर भाजलेले शेंगदाणे साला काढून तुम्ही इथे वापरू शकता. एक हिरवी मिरची तुकड्यांमध्ये घेतली आहे, पाच सहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, म्हणजे वेगळी काढून टाकली जाणार नाही, चटणी बरोबर पोटात जातील. दोन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, चमचाभर दही घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं चिंच घेतलं दह्याऐवजी तरी सुद्धा चालू शकेल, दोघांपैकी काहीतरी एकच वापरायचं आहे. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी न घालता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडं बारीक झालं की थोडंसं गरजेपुरतं पाणी वापरून अशी छान चटणी करून घ्यायची, म्हणजे चटणीमध्ये नारळाचे तुकडे राहत नाही. चटणीला फोडणी देण्यासाठी दोन चमचे कडीत तेल फोडणी पात्रात गरम करून घेतलंय. अगदी पाव चमचा मोहरी, पाच सहा कढीपत्त्याची पानं, अगदी पाव चमचा यामध्ये हिंग घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं उडीद डाळ, थोडी चणा डाळसुद्धा यामध्ये वापरू शकता. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालायची. अशी ही तुमची ओल्या नारळाची अगदी दोन ते तीन मिनिटात तयार झाली खाण्यासाठी चटणी. आता मुलांना शाळेला द्यायचं आहे किंवा ऑफिसच्या डब्याला ही चटणी घेऊन जायची तर पाणी घातल्यावर पटकन चटणी खराब होते, म्हणून पाणी न घालता कोरडी चटणी बारीक फिरवून घ्यायची. ती सुद्धा डोसा Idli बरोबर अगदी छान लागते. अशी ही चटणी तयार झालेली आहे. आता पीठ भिजत ठेवून साधारणतः एक दहा मिनिटं झालेली आहे. एकदा झाकण उघडून बघणार आहोत तर रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलंय. रवा पिठामध्ये चांगला भिजला की Idli फुलायला मदत होते, म्हणून जेव्हाही तुम्ही रवा घालून जे इडल्या करता, डोसे करता, चांगलं आपल्याला भिजत ठेवणं गरजेचं आहे. आता चांगलं भिजल्यानंतर एक दोन मिनटं चांगलं आपण फेटून घेतलंय, म्हणजे याला जाळी अगदी छान सुटते. आता ज्या आयत्या वेळेस तुम्हाला अशा इडल्या डोसे करायचे असेल त्यावेळेस फक्त तुम्हाला मीठ आणि सोडा घालायचा आहे. तर इथे आपण अर्धा चमचा मीठ आणि अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. इन्स्टंट आहे म्हणून आपण इथे सोडा किंवा इनो घालतो. जर तुम्हाला हे फर्मेंट करायचं असेल तर रात्रभर तुम्ही उबदार ठिकाणी फर्मेंट करून वापरू शकता, म्हणजे सोडा यामध्ये तुम्हाला वापरावा लागत नाही. फक्त मीठ घालून छान एकजीव करून तुम्हाला हे पदार्थ करायचे आहेत. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं, डोसा, Idli किंवा ढोकळ्यासारखे पदार्थ करतो, सोडा घालून सुद्धा पदार्थ फुलत का नाही? तर का माहिती आहे का, सोडा किंवा इनो तुम्ही जेव्हा घालता पटकन मिक्स करता, पटकन त्याचे पदार्थ करायचे, म्हणजे ते छान फुलतात. जर असंच तुम्ही झाकून ठेवलं तर ते फुलणार नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर बघितलं, कोणतीही पूर्वतयारी न करता हे थत्ते इडलीचं पीठ आपलं तयार झालं आहे. आता थत्ते म्हणजे काय, साऊथमध्ये थत्ते म्हणजे ताट किंवा अशी ही प्लेट, प्लेट किंवा ताटावर केलेली पातळ पसरट इडलीचा प्रकार म्हणजे थत्ते Idli. आता ह्याचं स्टँडसुद्धा मिळतं आपल्याकडे, अशा या वाट्या किंवा प्लेट वगैरे असतील तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त छोटी पसरट प्लेट तुम्हाला घ्यायची, म्हणजे थत्ते इडलीसारखा त्याला छान शेप येतो. थोडंसं याला तेल छान पसरवून घेतलं आहे. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, एखाद्या कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये तांब्याभर आपल्याला पाणी उकळायचं आहे. जर कोणतेही इन्स्टंट पदार्थ सोडा किंवा इनो घालून करतात असं हे पाण्याला उकळी आणणं गरजेचं आहे, म्हणजे ते छान फुलायला मदत होतं. घरातलं एखादं ताट किंवा असं हे कोणतंही स्टँड यामध्ये सेट करायचं आहे. जे ताटाला तेल लावून ठेवलेलं होतं ते यामध्ये सेट केलेलं आहे. आणि ज जसं तुमचं ताट आहे त्यानुसार तुम्हाला यामध्ये इडलीचं पीठ घालायचं आहे. तर आपलं थोडं मोठं आहे तर इथे साधारणतः एक चार पळ्या भरून आपण हे इडलीचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही अगदी छोट्या छोट्या पसरट प्लेटमध्ये सुद्धा करू शकता. एका वेळेस एक चार ते पाच सुद्धा तुम्ही करू शकता. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दहा बारा मिनटं आपल्याला हे चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याला चांगली उकळी आणलेली होती आणि नंतर स्टीम करत ठेवायचं आहे. आता Idli स्टीम होते तोवर पटकन हा स्पॉन्ज डोसा, आंबोळीचा प्रकार किंवा डोसा म्हणत असाल ते कसं बनवायचं सेम पिठापासून बघणार आहोत. त्यासाठी मोठ्या आचेवर छान कडकडीत तवा गरम करून घेतलाय. थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कापडाने किंवा टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. असं केलं की तव्याचा ताव कमी होतो आणि तळाफळात डोसा करपण्याची शक्यता कमी असते.
आता जितकी तुम्हाला आंबोळी छोटी मोठी लागत असेल त्यानुसार पीठ घालायचं आहे. अजिबात याला पसरायचं नाही, असंच सोडून द्यायचं आहे. दोन पळ्या पीठ घालून तुम्ही इथे बघू शकता असे याला छान जाळी सुटलेली आहे. झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर साधारणतः एक दोन ते अडीच मिनटं आपण चांगलं स्टीम करून घेतलं आहे. तर बघू शकता याला जाळी किती सुंदर सुटलेली आहे. आणि जर हवं असेल तर दुसरी बाजूसुद्धा तुम्ही भाजू शकता, पण अजिबात त्याची गरज लागत नाही, कारण व्यवस्थित हे छान भाजलं गेलेलं आहे. शिवाय जाळीसुद्धा बघू शकता अगदी परफेक्ट आलेली आहे. आता सेम पीठ थोडंसं पाणी घालून पातळ करायचं आहे, छान पेपर पातळ डोसा करता येईल. त्यामध्ये बटाट्याची भाजी घातली की मसाला डोसा तयार करता येईल. याच पिठामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून घातल्या की तुम्हाला याचे आप्पेसुद्धा तयार करता येतील. असंच हे जाड घातलं, वर कांदा टोमॅटो थोडंसं तिखट मीठ घातलं की त्याचे उत्तपमसुद्धा तुम्हाला तयार करता येतील. तसं हे वेगवेगळे पदार्थ या इन्स्टंट पिठापासून आपण तयार करू शकतो. तर ही आंबोळी बघू शकता अगदी छान लुसलुशीत, पांढरी शुभ्र आणि मस्त झालेली आहे. आता कढईमध्ये Idli वाफवून साधारणतः एक दहा मिनटं झालेली आहे. मध्यम आचेवर दहा मिनिटात माझ्या मते Idli चांगली शिजून तयार होते. आता इथे बघू शकता रंग किती छान पांढरा शुभ्र आणि मस्त फुललेली आहे. जर हवं असेल तर मध्ये सुरी घालून बघायची, जर ओलसर वाटत असेल तर आणखी थोडा वेळ शिजत ठेवायचं आहे. पण ही व्यवस्थित शिजली आहे. आता याला खाली काढून घ्यायचं आहे. पंख्याखाली थोडं थंड केलं की ही Idli आपली खाण्यासाठी तयार होईल. आता साऊथ इंडियामध्ये या थत्ते इडलीवर गंध पावडर किंवा पोडी पावडर घातली जाते. थोडंसं साजूक तूप लावून ती सुद्धा चटणीबरोबर छान लागते, तशीसुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा अशी सिंपल केली तरीसुद्धा चालू शकेल. ताटाच्या थोड्याशा कडा मोकळ्या करून घेतल्या की हातावर ही तुमची Idli खाण्यासाठी तयार आहे. हातापेक्षा मोठ्या आकाराची असल्यामुळे माणसाला एक Idli भरपूर झाली.
एका
अगदी पोटभरीचा हा नाश्ता. शिवाय झटपट होतो, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. मुलांना डब्याला देऊ शकता, सकाळी नाश्त्याला तयार करू शकता. अशी ही Idli, चटणी, डोसा, आंबोळी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे काय होतं, प्रत्येक दिवशी जी रेसिपी अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.